लाईफस्टाईल बिघडलेली आहे हे आपल्याला माहीत आहे आणि लाईफस्टाईल सुधारायची कशी हे सुद्धा माहीत आहे.
बरोबर आहे.
माहीत नाही असं नाही आहे, फक्त आपण ते करू शकत नाही आहे.
हं, हं, हं,
म्हणजे आपल्याला माहीत आहे लाईफस्टाईल सुधारायची असेल तर सकाळी लवकर उठलं पाहिजे, सूर्योदयापूर्वी उठलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, मोकळ्या हवेत फिरायला जायला पाहिजे ब्रह्ममुहूर्तावर, आणि व्यायाम, वेगवेगळी प्राणायाम हे सगळं करायला पाहिजे, सात्विक अन्न खायला पाहिजे, वेळेवर जेवायला पाहिजे, वेळेवर नीट विश्रांती घेतली पाहिजे, झोप नीट झाली पाहिजे.
हं, हं,
म्हणजे पहिल्यांदा आपल्या मोबाईलला झोपवलं पाहिजे आणि मग आपण झोपलं पाहिजे.
हं, हं.
तर आपलं मोबाईल झोपी जातच नाही.
बरोबर.
रात्री मोबाईल घेऊनच आपण झोपतो, त्यामुळे त्याचे लाईट्स या सगळ्याचा आपल्याला त्रास होत असतो.
हं,
त्यामुळे पहिला मोबाईल झोपवा, मग स्वतः झोपायचं आहे. आणि छान झोप झाली म्हणजे 11च्या पुढे तर जागायचंच नाही आहे.
हं, हं,
11 नंतर आपल्याला लिव्हर आणि गॉलब्लॅडर जे आपले पित्ताचे जे ऑर्गन्स आहेत त्यांना विश्रांती पाहिजे असते, त्यांना रिकव्हरी करायची असते.
हं. बरोबर,
आणि त्यावेळेस जर आपण जागलो तर आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन सतत राहतं आणि मग आपल्याला दिवसभर थकवा जाणवतो.
बरोबर.
त्यामुळे साधी जीवनशैली आहे, खूप काही माहीत नाही असं नाही सांगता येणार.
हं, हं, हं.
आपण म्हणतो फक्त की नाही बाबा कसं करायचं लाईफस्टाईल, जमत नाही आहे, पण आपल्याला माहीत आहे, फक्त या इतकं जरी पाळलं तरी खूप आहे.
कसं करायचं? जमत नाहीये. बरोबर आहे. आणि तुम्ही आता म्हणालात, की 11च्या आधी झोपण्याचा प्रयत्न करा. पण जेव्हा आम्ही बेडवर जातो, तेव्हा मोबाईल हा असा हातामध्ये असतो आणि अगदी एक स्वतःसाठी रिलॅक्स असणारी पोज असते. डोळ्यासमोर मोबाईल असतो आणि तासनतास त्यावर वेब सीरीज, पिक्चर पाहिले जातात आणि हे नकळत सगळ्यांकडून होतं. अगदी माझ्याकडून सुद्धा हे होतं. पण हे चुकीचं आहे, हे माहिती आहे. मग आता हे टाळण्यासाठी काय करायला पाहिजे आम्ही?
टाळण्यासाठी नेटफ्लिक्सऐवजी नेकफ्लिक्स करायला पाहिजे.
<chuckles>
नेक आपला नीट ठेवायला पाहिजे. त्यामुळे नेकचं पोझिशन हे फार इम्पॉर्टंट आहे.
बरोबर.
आपण सतत मान खाली ठेवतो, 30 किलोचं ओझं त्यामुळे मानेवर येतं आपल्या, कारण आपल्याला मानेच्या स्नायूंना, मणक्यांना ही सवयच नाही आहे.
हं. बरोबर. हं,
सगळ्यात मोठा आजार तो आहे. जरी आपण झोपून पाहत असू तर 2 ते 3 उशा घेऊन आपण मोबाईल पाहत असतो आणि मग तो मोबाईल जेव्हा आपण पाहत असतो त्यावेळी आपल्या मानेवर, पाठीवर असा वेगवेगळा ताण येत असतो.
हं, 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 हं,
आणि त्यामुळे मोबाईलचा जो स्क्रीन टाईम आजकाल मोजला जातो की किती स्क्रीन टाईम आहे तो सगळ्यांनी ऑब्झर्व करावा, कमीत कमी स्क्रीन टाईम ठेवावा आणि जेवढा गरज असेल तेवढाच मोबाईल वापरला पाहिजे.
हं. बरोबर. हं.
कारण फक्त त्या स्क्रीनमुळे त्रास होतो डोळ्यांना असं नसून मान, पाठ यांनासुद्धा प्रचंड त्रास होत असतो.
बरोबर,
त्यामुळे 1 तास आधी तरी आपल्याला झोपायच्या आधी मोबाईल बंद करायला पाहिजे.
बरोबर.
आणि मग तुम्ही बघा, एक 8 दिवस करून बघा कसं किती फरक वाटतो तुमच्या आयुष्यात.
हं.